ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात ऑन ड्युटी पोलिसाची तडीपार गुंडाने कॉलर पकडून हुज्जत घातल्याची घटना घडली आहे. आता या प्रकरणी तडीपार गुंड सूरज उर्फ मॉन्टी अशोक संदनशिवला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. उल्हासनगर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असलेले पोलीस कर्मचारी सिद्धार्थ गायकवाड हे आयडिया कंपनीजवळ गस्त घालत असताना आरोपी सूरज उर्फ मॉन्टी अशोक संदनशिव हा मिळून आला, परंतु त्याने थेट पोलिसांशी हुज्जत घालून थेट कॉलर पकडली. यानंतर इतर पोलिसांच्या मदतीने त्याला बेड्या ठोकण्यात आल्या. मॉन्टी हा सराईत गुन्हेगार असून तडीपार असताना देखील शहरात बिनधास्त फिरत होता. त्याच्या विरोधात यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आता या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणि हद्दपारची कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान पोलिसांना गुन्हेगारांचा वचक नसल्याचं या घटनेवरून दिसून आलंय.
सूरज उर्फ मॉन्टी हा पोलीसच्या हद्दीमध्ये तडीपार केलेला असताना देखील आलेला असल्यामुळं पोलीस पेट्रोलिंग दरम्यान तो मिळून आला आणि त्याला मिळून आल्यानंतर ताब्यात घेत असताना तो पोलिसांशी त्यांनी झटापट केली. त्यामुळे त्याच्यावरती आपण 142 प्रमाणे तसेच पोलिसांच्या सरकारी कामात अडथळा केला त्याप्रमाणे कारवाई केली आहे.
सर, याला कोर्टात हजर केला सर, कोर्टात न्यायालयात
पोलिसांनी माननीय न्यायालयाने त्यास एक दिवसाची पीसी दिलेली, त्यामुळे त्या गुन्ह्याच्या संबंधित तपास चालू आहे.
सर, या गुन्ह्यावर अजून किती गुन्हे दाखल?
सदर गुन्हेगारावरती यापूर्वी 5 गुन्हे दाखल आहेत.
तर यापूर्वी पण असे काही आरोपी आपण अटक केलेले आहेत का गेल्या महिन्याभरामध्ये?
तडीपारीमधले आरोपी तसे या महिन्यात नाही अटक केलेले, परंतु इतर गुन्ह्यातले भरपूर आरोपी अटक केले.
एक तलवार घेऊन ते हनुमान टेकडी परिसरात फिरणारा.
त्या जहा यापूर्वी आपण अटक केलेले तलवार घेऊन फिरत असताना त्याच्यावरती आर्म्याची कारवाई केली.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti Road, Rajmata Vada Pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.